हजार रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होतात. मध्ये अडता नाही, एजंट नाही, बिचौलिया नाही, कोणी नाही.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. पहिलीच महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. PM आवास योजनेतून बऱ्याच शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, कारण की आता 1 लाख नव्हे, 2 लाख नव्हे, तर तब्बल 20 लाख घरे उभारणार आहेत. यामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळणार. महत्त्वाची अशी बातमी आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त 4155 रुपयांचा दर मिळतोय, तर आवक 1751 क्विंटलपर्यंत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, जिल्ह्यांची यादी आली. या जिल्ह्यात पैसे आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात येणार असून सरसकट पीक विमा वाटपासाठी निर्णय झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार, तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या पुढे देखील बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत. फक्त शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा देखील कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्याची लगेच अपडेट देऊया. सध्या स्थितीला यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे सर्वात अगोदर जमा केले जाणार आहेत. कोट्यवधी रुपयांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. अजून काही जिल्ह्यांची बातमी पुढे पाहू. अवकाळीचा धोका शेतकऱ्यांच्या उरावर, चाळीतील कांदा सध्या स्थितीला शेतकऱ्यांची धांदल. सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळीचा धोका पाहायला मिळत असून शेतकऱ्यांची धांदल पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक सध्या स्थितीला महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांना हेक्टरी 9600 रुपये मिळाले. परभणी जिल्ह्यात वाटप सुरू. शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील सांगितलेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये हप्ता येण्यास देखील पैसे वाटप. लोहाऱ्याला अवकाळी पावसाने झोडपले. अनेकांच्या घरावरील पत्रे उडाली, झाडे उन्मळून पडली, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. सध्या स्थितीला अवकाळी पाऊस. बाजार समित्यामध्ये जाहीर दरापासून केळी उत्पादक दूरच. जो जो दर जाहीर झालेला आहे तो दर अजून मिळत नसल्याचीच माहिती. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी येणार? या तारखेला खात्यात खटाखट पैसे येऊ शकतात. सरकारने दिली तारीख कोणती आहे पुढे पाहूयात. महत्त्वाची बातमी आहे. पुणे या बाजार समितीमध्ये बाजरीला जास्तीत जास्त 3500 रुपयांचा दर मिळतोय, तर कमीत कमी 3200 रुपयांपर्यंत दर. बाजारात पिवळ्या सोन्याला पुन्हा झळाळी, हळदीच्या दरात सुधारणा, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान, झपाट्याने वाढ. महत्त्वाची बातमी, सांगा कसा करायचा दूध व्यवसाय? चाऱ्यासाठी खर्च 12,000, दूध विकून महिन्याला 10,000, दूध व्यवसाय परवडेना, शेतकऱ्यांची सध्या स्थितीची परिस्थिती.
महत्त्वाची अशी अपडेट आहे. अंगणवाडी सेविका घरी येणार आणि तुमच्या घरात कार आहे का हे तपासणार. जर कार असेल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमचा कायमचा बंद होणार. आता सर्वात महत्त्वाची अपडेट. शेतकरी मित्रांसाठी आली खुशखबर. आता तीन जिल्ह्यांची नावे अजून आलेली आहेत. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत? कारण की आता मोठ्या प्रमाणात हेक्टरी 9,000, काहींना हेक्टरी 13,000 तर काहींना 12,000 अशी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुमच्या जर जिल्ह्याची तुम्हाला बातमी पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलासा देणारा निर्णय यामध्ये पुढील क्रमांकाचा नांदेड आहे. नांदेड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार असून पैसे खात्यात येणार आहेत व यापुढील जिल्हा हिंगोली पाहायला मिळत आहे. आता पैसे होणार जमा. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर खुशखबरच समजा, कारण की आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा विश्वास असणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज 108 ही व्हरायटी पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील एकदा नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की सोयाबीन उत्पादकांसाठी कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न देणारी ही एकमेव व्हरायटी पाहायला मिळत आहे. कर्नाटक राज्यातील देखील शेतकऱ्यांचा मोठा विश्वास असून महाराष्ट्रामध्ये देखील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विश्वास. महत्त्वाची बातमी, वर्षे उलटले तरी शेतकऱ्यांना गारपिटीचे अनुदान मिळेना. शेतकऱ्यांची प्रतीक्षा खूप दिवसापासून. एकंदरीत लवकरात लवकर मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यामध्ये रब्बी पिकांसह फळपिकांचे देखील नुकसान झालेले होते. सध्या स्थितीला टेंभुर्णी तालुक्यामध्ये मदत नाही. मोठी बातमी आहे, सर्व सोंग करता येतात, पैशाची सोंग करता येत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची स्पष्टोक्ती. शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार, कर्जमाफी कधी होणार, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटच्या माध्यमातून एकदा नक्कीच सांगा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ते सांगा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची अजून पुढे आपण नावे देखील सांगणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही, दर पडले. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, पुढील जिल्ह्यांची नावे आले. 25% अग्रिम नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार, म्हणजे पीक विम्याचे पैसे येणार असून यापैकी पुढील क्रमांकाचा जिल्हा यवतमाळ पाहायला मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसह आता चांगला दिलासा देणारा निर्णय सरकारने घेतलेला असून यवतमाळ जिल्ह्यामध्ये हेक्टरी 9,000, काहींना हेक्टरी 13,000, काहींना हेक्टरी 11,000 रुपये अशी मदत थेट बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यवतमाळ जिल्हाच नसून अजून राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. पुढच्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना ते अपडेट पाहायला मिळेल. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. एकंदरीत विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 100 कोटींहून अधिकचा निधी वाटप करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. महत्त्वाचे असे अपडेट आहेत. प्रशासनाच्या चुकीच्या 7,000 शेतकऱ्यांना फटका. महसूल प्रशासनाने फक्त दोनच मंडळासाठी केली निधीची मागणी, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. एकंदरीत विचार केला तर अजून शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाहीये. सध्या स्थितीला बरेच शेतकरी मदतीपासून वंचित राहिलेले आहे. अशी परिस्थिती चांदूर बाजार या ठिकाणी.
परभणीमध्ये पीक विम्याची 58 कोटी रुपये रक्कम थकीत, लवकरात लवकर देण्याची मागणी. परभणी जिल्ह्यामध्ये पीक विम्याची ही रक्कम स्थगित असल्याचा दावा आमदार यांनी केलेला आहे. द्राक्ष निर्यातीची 1 लाख मेट्रिक टनाकडे वाटचाल. सद्यस्थितीतील हंगाम शेवटच्या टप्प्यामध्ये. आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातून 86,311 मेट्रिक टन निर्यात पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आहे, मंत्री कोकाटे यांनी दिली माहिती, शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय. कृषी मंत्री कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट हे पैसे जमा केले जाणार आहेत. बरेच जिल्हे यामध्ये आता पात्र ठरवण्यात आलेले असून आता मंत्री कोकाटे यांनी सांगितलेल्या माहितीनुसार यामध्ये परभणी जिल्ह्यात आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मोठी रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती मिळते. प्रति थेंब अधिक पीक योजनेतून सूक्ष्म सिंचनासाठी 152 कोटींचा निधी होणार वितरित. राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सूक्ष्म सिंचन अनुदान मागील वर्षापासून प्रलंबित आहे, परंतु शेतकऱ्यांनी सिंचन खरेदी योजनेसाठी लाभ वेळेवर न घेतल्यामुळे अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. आता 152 कोटींचे वितरण थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार रखडलेला पीक विमा 1185 कोटी रुपये. काही ठिकाणी पैसे आले, बँक खाते तपासा. हो, एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता रखडलेल्या पीक विम्याचे 185 कोटी रुपये मिळणार आहेत. विम्याचे 2160 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. राज्य सरकार 2 दिवसामध्ये पहिल्या हप्त्याची रक्कम ही थेट शेतकऱ्यांना देणार आहे. आता गुढीपाडव्याची मोठी भेट शेतकऱ्यांना मिळणार असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण ऐन नवीन वर्षामध्ये गुढीपाडव्याची भेट शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता दाट आहे. 185 कोटी रुपये हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार. महत्त्वाची बातमी आहे, आता शेतात बोरवेल खोदण्यासाठी मिळवा 50,000 रुपयांचे अनुदान. होय, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना असून आता शेतामध्ये बोरवेलसाठी आता तुम्हाला 10,000 नव्हे, 20,000 रुपये नव्हे, 30,000 रुपये नव्हे, तर थेट शेतकरी मित्रांनो 50,000 रुपयांचे अनुदान मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतात बोरवेल खोदण्यासाठी 50,000 रुपयांचे अनुदान हे पाहायला मिळत असल्याची माहिती देखील मिळत आहे. महत्त्वाची अशी बातमी असून आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना सहकार विभागाकडून नोटीस, कर्ज वाटपात अनियमितता प्रकरण. एकंदरीत विचार केला तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना सहकार विभागाकडून नोटीस आलेली असून कर्ज वाटपामध्ये अनियमितता प्रकार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पुढील जिल्ह्यांची झाली यादी जाहीर. गुढीपाडव्याची चांगलीच भेट शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा. एकंदरीत विचार केला तर पुढच्या जिल्ह्यात पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. कोणते जिल्हे आहेत आता इथून पुढे लक्ष देऊन ऐका, त्या जिल्ह्यांची नावे सांगत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता यामध्ये अमरावती असेल, अमरावती जिल्ह्याचा देखील समावेश असून अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 12 कोटी 40 लाख रुपये वाटप केले जाणार आहेत. थेट रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तसेच पुढचे जिल्हे देखील जाहीर झालेले असून अकोला तसेच बुलढाणा, वाशिम या ठिकाणी देखील चांगली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महत्त्वाची बातमी, लातूर विभागामध्ये उन्हाळी हंगामात 75% पेरण्या, नांदेडमध्ये सर्वाधिक क्षेत्र, मका भुईमुगावर शेतकऱ्यांचा अधिक भर. लातूर जिल्ह्यातील सद्यस्थितीची परिस्थिती. महत्त्वाची बातमी आहे, लातूर जिल्ह्यामध्ये शिधापत्रिकाधारकांचे 67.23%चे eKYC 31 मार्चची अंतिम मुदत असून अन्यथा शिधापत्रिका होणार रद्द. सध्या स्थितीला मोठा निर्णय झालेला आहे. eKYC लवकरात लवकर करून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, खरीपासाठी खतांची आगाऊ खरेदी करा. खतांची आगाऊ खरेदी करण्याची मागणी असून सुधीर शिंदे जामखेडला खत विक्रेत्यांच्या आढाव्या बैठकी पाहायला मिळत आहेत. एकंदरीत विचार केला तर यामध्ये आता खरीपासाठी खतांची आगाऊ खरेदी करण्याची मागणी होत चाललेली आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. पुढे काय निर्णय होतो त्या बातम्या देखील आपण देऊ. चाऱ्यासाठी खर्च दुप्पट पण उत्पन्न दुप्पट नाही. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर चाऱ्यासाठी खर्च दुप्पट होत आहे. एकंदरीत विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत चाललेला असून उत्पन्न हे काय वाढत नाहीये. महागाईमुळे जिल्ह्यात पशुपालन आले अडचणीत अशी परिस्थिती दिसून येत आहे. चाऱ्यासाठी खर्च देखील जास्त वाढला. महत्त्वाची बातमी आपण पाहिलेली आहे. पीक विमा नुकसान भरपाई कधी खात्यात येणार? तसेच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबतची देखील बातमी तुम्हाला पुढे पाहायलाच मिळणार आहे. त्याकरिता चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. तसेच तुमचा कोणता जिल्हा आहे, कोणत्या विभागातून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात व तुमच्याकडे सध्या स्थितीला कोणते पीक आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवू शकता. शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सध्या स्थितीला धन्यवाद.